भाजी माझ्या हाताने करायचं म्हणलं की लेकरं म्हणतात नग नग. तुमच्या हाताने भाजीला काय चव असेल बरं?
आव. दादा दादा दादा, व्हिडिओ काढा चालू आहे, थोडा आवाज कमी करा.
तुम्ही रात्र दिवस तुमचं काय?
व्हिडिओ काढा चालू आहे. वायर काढा पाहिजे मग वायर कातरा कातरा जाऊ.
हं? हं. एक द्या ना आई, एक द्या ना मग मला.
मी काम करायला, काम करायला नाही का?
एक द्या ना मग मला.
काय हांडी घ्यायची?
त्याच्यामध्ये काय हांड काय?
कशात द्यायची?
चांगली द्या ना,
म्हणजे
चांगली द्यावं.
चांगलीच आहे की.
नाही पकडाय ते
पकड नाही ना.
हाय.
चांगले चांगले तू खुशी ना, आम्ही काय खावा?
तुम्हाला काय माहिती चांगली म्हणून?
हं?
तुम्हाला काय माहिती चांगली म्हणून?
भूक लागलो.
जाय फुगते की मी.
तेव्हा डोळे गेले काय धर.
नुसते हाताने घ्यायला मला.
तू घे.
नाही, तुम्हीच द्या, तुमच्या हातानेच गोड लागते. बरं द्या, जाऊ द्या, कसली बी असू द्या.
बस का?
एकच आहे.
एकच आहे, रपाट्याची रपाट्या काय. आ.
भाजी मी करू पाहिजे
कर ना.
त्या बापाला करायला लावते.
बाबाला करायला.
मी हाताने काय घेऊ? आणि तू काय करलीस वगैरे त्या?
झोप पहिली थापते.
झोपायलीस काय थापटून तिला? आव.
ते लसूण तर नाहीस की काय काय सांडते का? दिदूबाई उकळीन ते आण ना बाई.
आ? ते काय मम्मी पशी.
हं.
बापाची मी कुठते ना, तेवढं तरी काम मला.
धर ना मग.
झोप.
दिले तर खाऊ दे ना मग.
कोथमीर नाही, काय नाही, काय नाही.
कोथिंबीरचं काय करायचं?
अरे अरे, ही पाय आहे बाबा बाबा.
असावा.
मम्मी, कोणती स्टाईल आहे झोपायची?
हम्म?
तिला बघ ना कशी सवय लागली तिने.
काही सवय लावतात.
ती गेली की वगैरेच अंग टाकून देते ती वगैरे. हं?
पहिलं मला सोनं माझा.
तेलाच आणलंय का? तेलाच आणलंय. इधर एवढं हे. हे दोन चल आबू.
हं?
लय पळालं ना.
दमाने ना मग.
बाई, ए पोरी, पीठ आण, पीठ आण बाजरीचं मस्त. पळ बरं, पळ पळ पळ, लगे गरम होतं हे, लय जाळ लागला. हौदी पटकून भाकर.
काय असलं आज तुम्ही असला दणका लावलाय.
दिवसभर दमला जीव,
हं?
दिवसभर दमला जीव.
दिवसभर दमला.
ही मेड उपस, ती तिकडं उपस, ही मेड आण खांद्यावर.
ते जीव दमला म्हणूनच आणले काय की तुम्ही हे खायला. जाऊ दे, आपल्या एक घास खाल्लेला तेवढंच आपल्या जीवाला समाधान.
समाधान.
मग काय आहे ते.
काय करावं मग?
अशी मदत केल्यावर तर मला कवाच कंटाळा येणार नाही स्वयंपाकाचा, माहिती आहे का?
टाक माझं.
हा.
काय पीठ आणलंस रे?
बस की.
एवढं मोठं होतं की.
भात झाला की लय पुन्हा होतंय घट बिंड्या कसं बेसन खाल्ल्यावर.
पळी आण ना, पळी आण ना.
ठीक आहे.
दुसरी पळी आण ना मोठी. हे काय आहे चमचा?
मोठी पळी आणखी बाय. कुशाने काय होणार आहे? आण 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 लवकर आण, करपाय लागले.
पळ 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 पळ, कर पण
हलवा त्याने बारकुशाने हलवा.
कर पण कर पण कर पण कर पण. चटणीचं
चटणीचा मसाला डबा
कुठे गेला मसाला डबा? हळद
ना.
नको राहिली नाही बघ.
नका राहिली ना माती काढू कुठं.
कधी काढू
आणा इकडं, आणा इकडं, मी करतो, मी करतो.
दर पाडू पाडू दर पाडू पाडू आगोट सगळं हातात.
बरं.
टाक टाक आता दोघं जण कालवून बनवू.
लय तिखट करायचं का उलसकच?
हा
उलसक करा, उलसक तिखट बस की.
टाकाय बाबा.
हां.
हे सुहाना
अय दिले सोहन आंबारी आहे की सोहन आहे की आई आण बरं उलसक.
आण बरं, आण बरं, आण बरं ती पोरगी तिथं चालली ना म्हशी पशी.
कुठं जाऊ?
बरं त्या म्हशी पशी जाय पण आधी आणून दे चल.
पळ पळ लवकर.
इकडला इकडे एक बल्ब, तिकडला तिकडे एक बल्ब टाका म्हणजे तेव्हा उजेड होतं बघा.
टाकाईन टाकाईन. आता बघ कसे जनावर बसलेत निवांत.
हां.
खाली कोटा आणलाय ना आता.
समाधान वाटेल ना त्यांना जरा.
काय लाईनीनच बसलेत बरं.
चला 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 लवकर.
आता समोर झाली. टाका.
थांबा थांबा थांबा.
कुठं पळापळीचं कामच नाही राहिलं आता.
ए, धर दिदी, बस झालं. हां धर दिदी, टाका बरं, टाका टाका.
ठेव की खाली, धर धरच मग ती.
बरं हां.
बघू न कळलं. बघू ना.
बघून करलंय, बघून करलंय.
काय बाबा चुलबी
हां बस असंच असतं हो माय.
चांगली चूल घे म्हणलीस होतं.
टाका टाका टाका. चांगलं चूल घ्या आणि दगड टाकू टाकू फोडून टाका. कोणी फोडली मग? तुम्ही फोडली ना होई चूल.
मग आता काय ती झाकून ठेवली होती दगड चवळ्या खाली झाकली.
झाकून ठेवले काय? डोळे होते तुमचे झाकलेले, डोळे झाकून ठेवले. कुठं चवळ्या खाली होती, उघडीच होती, उघडीच होती तिथं.
हा कुठं होती? कुंकड बी देतीस, काम झालं की देती फेकून.
चला तिकडं ठेवलेली होती मी तिकडं पटांगणाला, तुमच्यामुळेच फुटली.
मग कशी काय फुटली? हो दिसली असती ना काय, वरून दगड घातला हटकून तिला.
मग काय केलं? तिथं दगड टाकलं आणि गडगडत तिकडं गेली या. पकडून टाका.
पकडून टाका, पकडून.
पकडीनं डबा निसतो तुझी.
आणा इकडं, मी टाकते. तुमचं तर काय बी निश्चित आहे. द्या इकडं, द्यावं माय.
हो दिवस काय व्हायचे ध्यान बस का?
बस.
माणूस भेट जीवाला ते.
ते पकडून धरा, पकडून धरा, पकडून धरा. चूल झाली डुगू डुगू.
गेले दोन तुकडे तिथे.
तुम्हीच केलं तो म्हणलं तर तुम्ही म्हणत नाही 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 नाही. जमते जमते. अरे बाय, पाणी आण.
मी ते पत्रा होतो पोरान दिला टाकून कोणीतरी एखाद्या.
एखाद्या नाही भयान दिलंय.
बाया तर काय बाबा.
पुन्हा लागलं तर टाकून खा.
आहे तांबे आहे तिथं.
नाही काय सुद्धा नाही.
पोरं कुठे गेले? प्रीतम, प्रेम.
पोराला काय गेले फिरायला.
प्रेम आणि ते कुठे गेले बरं?
गेले फिरायला. दूध गरम झाले का बघू रे एकदा.
कत झाले बघ. कत झाले बघ का?
बघा बघा.
हा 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 हा.
हा हा हा.
खरंच भाजी झाली बी.
बाबा जरा खरं ते टाका,
हे टाक भाजी, ते पोरं ठेवणार नाहीत आपल्याला काही.
ते टाका, ते टाका ना.
आणि मला बी माठातलं पाणी आण बरं.
काय भाजी झाली बघ.
आणि दूध बघ एकदा,
पाणी काढू.
बाजाला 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 काय करायचं
दूध बघ एकदा, दूध बघ एकदा.
बाजूला बाजूला बाजूला.
उलसं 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 खायचं उली उली.
हम्म.
बस.
मोटर कुठे नेऊन टाकली?
हा मोठं घरात नेऊन चुली जरा.
मोटर इकडून तू धूत जाय, मी इकडून भरीत पण मला पाणी भरायचं.
बरं बरं.
अगं बाबा, सगळं पाणीच पाणी. पाणी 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 पाणी. कोण कुठे बाई?
आलंय आलंय.
आलं इथं. वायर बघा कुठे आहे ती.
हा धरा.
ए,
कोणतं कुंकड जोडायचंय?
तिकडून आण ना बटन.
आता
पांढरी पिनच पांढरी पिनला जोडायचंय ना?
फडा ठेवायचा बाई, फडा ठेवायचा तिथं, फडा
हो हो.
हो ठेवते ना.
फडा ठेवायचा, फडा.
पडा कुठे? भया पाय काढ रे. असंच का?
हो.
गेली बॅटरी बघ.
कोणती?
सगळं धुईत जाऊन पलीकड.
तिकडून धूत चल. मी वायर हे. ओके तुला काय आहे का त्याच्यावर? मी लाव म्हणलं की लाव. हा, नाही तू लावती ना, मी इकडे उड्या हाणीन. आव.
काय बी म्हणू नका हो.
माझं हे कुठे गेलं? पाईप कुठे नेऊन टाकला बाई?
काहीतरी तिथं असेल ना पलीकडे बघा ना समोर.
पाईप पाईप दिसा ना मी.
हाय का? हाय का? हाय का नाही?
नाही.
इकडं बघ बरं पाठीमागं.
मी कुठं तर ठुलाय बघा.
कुत्री येडे मारून ठेवले ना, बघितलंय रे?
या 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 इथं या. उघड राहणार आहे तरी दिसत नाही रे त्या बापाला.
इतकं काय बाबा आंधळ्यावानी झालंय.
तुम्हीच करता आंधळ्यावर.
आंधळ्यावानी नाही, त्या दिवशी पाईप लावलाय, झोपलो.
बाबाई.
दाब बरं बाय बटन.
बाजूला बरं.
दिलं बा? दाब बटन, दाब बटन, दाब दाब.
म्हशीला सगळं सगळं हे करून टाकलं. खाली खाली धरा की, खाली धरा.
नाही, खाली येत नाही.
खाली धरा म्हणजे खाली येत नाही. खाली येत असते पाणी तर थोडी येत असते. काही बी सवय पुचळ लावतात बघा ह्या जण. मला त्याचीच लय राग येतो तुमचा. त्या मोठल्या जनावरला चट सगळ्या वस्तूला.
पाणी नाही त्याच्यात.
पाणी नाही त्यात. बिगर पाण्याचे आहे तर मग राहू नका, लावू नका.
येईल ना बाबा पाणी. आलं का?
ते पाणी आहे पाहिजे ना.
तिथं नसते बघा पाण्याची काय गरज. तिकडून असते ती मोटर वडणारी, इथं नसते. तिथून वडलं का नाही मग येत असते इकडं.
पाणी कमी
राहू दे, सोडा तुम्ही, येत ते म्हणून सोडा.
पाणी गेलं बघा रे.